आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण या व्हिडिओमध्ये एक खास ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी बंदुकीच्या गोळ्या लागलेले निशाण आहेत. तर तुम्हा सगळ्यांचं आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप सारं स्वागत आहे. तर आम्ही हॉटेलमध्ये आराम केल्यानंतर आम्ही आलेलो आहोत एका खास ठिकाणी. ते ठिकाण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर हे ठिकाण आहे Jaliynwalabhag, जे हत्याकांड खूप आपल्या स्वातंत्र्याच्या वेळेस जेव्हा घडलं होतं ते या ठिकाणी घडलं होतं. तर हीच आहे ती Jaliynwalabhag. तर या ठिकाणी ते जे जे काही मोठं हत्याकांड घडलं होतं तर ते या ठिकाणी घडलं होतं. आणि हे जे चौकोन तुम्हाला दिसतात आहे पेंट केलेले, या ठिकाणी त्या गोळ्या बंदुकीच्या गोळ्या लागलेल्या होत्या. तर आपण यावरून अंदाज घेऊ शकतो तर किती साऱ्या लोकांना इथे मारलं होतं. तर इथं सर्व माहितीही दिलेली आहे. आणि हे जे चिन्ह दिसत आहेत हे सर्व बंदुकीच्या गोळ्यांचे चिन्ह आहेत. तर पाहू शकता तुम्ही. तर पुढे मी तुम्हाला ती विहीर दाखवणार आहे. म्हणजे मी विहिरीचा फोटो घेतला आहे. तर या विहिरीमध्ये जेव्हा हे हत्याकांड घडलं, जनरल डायरच्या आदेशावरून जो गोळीबार करण्यात आला, तर तो गोळीबार झाल्यानंतर लोकांनी आपले प्राण वाचवण्यासाठी या विहिरीमध्ये उड्या घेतल्या, पण त्या सर्व लोकांचा जीव गेला. तर अशा प्रकारे हे हत्याकांड घडलं होतं. तर खूप म्हणजे खूप वाईट गोष्ट होती ही. तर तुम्ही नक्की या ठिकाणाला भेट द्या. तर Jaliynwalabhag पाहून झाल्यानंतर आम्ही पुढे आलो सुवर्ण मंदिर, म्हणजे जे काही आपलं भारतातलं फेमस ठिकाण आहे, गोल्डन टेम्पल, सुवर्ण मंदिर म्हणतात. तर आम्ही त्या ठिकाणी चाललो होतो आणि त्याच रोडनी जाता जाता हे आम्हाला मोठं असं शॉपिंगचं म्हणजे मार्केट लागलं. इथं Punjab च्या फेमस ज्योती, ड्रेस वगैरे सर्व होतं, पण आमची खरेदी ऑलमोस्ट झाली होती, त्यामुळे आम्ही इथून काही घेतलं नाही. आणि मग आम्ही आलो सुवर्ण मंदिरमध्ये. तर बघू शकता भव्य असं हे सुवर्ण मंदिर आहे. आणि हे जे मी तुम्हाला आता दाखवत आहे हे सुवर्ण मंदिराचा बाहेरचा भाग आहे. आणि इथे कंपल्सरी आहे की आपण डोक्यावर ओढणी वगैरे घ्यायची असते किंवा जेंट्सनी, लहान मुलांनी डोक्याला रुमाल वगैरे बांधायचे असतात आणि मगच दर्शन घ्यायचं असतं. तर इथे दर्शन वगैरे घेतल्यानंतर आम्ही छान असे फोटोही काढले, काही व्हिडिओही काढले, तेही मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे सुंदर असं हे मंदिर आहे. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल हे आणि बहुतेक जण गेलेही असतील. तर आमचा फर्स्ट टाईम होता, त्यामुळे आम्ही तर फार एक्सायटेड होतो. आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे लाईट वगैरे लागल्यामुळे ते मंदिर आणखीनच सुंदर दिसत होतं. तर पाहू शकता सुंदर असं हे दृश्य.
डोळ्यामध्ये साठवून मग आम्ही निघलो पुन्हा हॉटेलकडं जाण्यासाठी. तर हॉटेलकडं जाता जाता आम्हाला पुन्हा ते मार्केट लागलं आणि तर आम्ही थोडीफार खरेदी केली जाताना, पण अंधार पडत असल्यामुळे आणि आमच्याबरोबर काही लहान मुलंही होती, त्यामुळे आम्ही तिथून लवकर निघायचा प्रयत्न केला, कारण की हॉटेल सुवर्ण मंदिरपासून बरंचसं लांब होतं, त्यामुळे आम्ही इथून जास्त काही आणि मग निघलो आम्ही हॉटेलकडे जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.